कर्जत तालुक्यातील प्रतिष्ठेची समजली जाणारी कोरेगाव जिल्हा परिषद गटात भाजपाने निर्विवाद वर्चस्व मिळवत भाजपाच्या सुनिता खेडकर विजयी झाल्या. तर पंचायत समितीच्या कोरेगाव चापडगाव गणात सुद्धा भाजपाच्या शेळके आणि शिंदे विजयी झाल्यानं कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला.
कर्जत तालुक्यात सर्वांचे लक्ष लागलेल्या कोरेगाव जिल्हा परिषद गटात भाजपने जोरदार धक्का देत काँग्रेसला चारी मुंड्यात चीत केलंय. या ठिकाणी भाजपाचे तालुकाध्यक्ष अशोक खेडकर यांच्या पत्नी सुनिता खेडकर, त्यांचे विरुद्ध विद्यमान जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुले यांच्या मातोश्री निर्मला घुले अशी लढत होती. यामध्ये आज पहिल्या फेरीपासून खेडकर यांनी आघाडी घेतली होती. शेवटी कोरेगाव गटातून सुनिता खेडकर यांनी मोठ्या मतांनी विजय मिळवलाय.
कोरेगाव जिल्हा परिषद गटामध्ये जिल्ह्याचे पालकमंत्री राम शिंदे साहेबांनी माझ्या पत्नीला या गटातून उमेदवारी दिली आणि खऱ्या अर्थानं उमेदवारी दिल्यानंतर या गटातील भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, त्यामध्ये नामदेव राऊत असतील, बळीराम यादव असतील, विजय काका तोरडमल असतील, ज्ञानदेव लष्कर, बप्पाजी धांडे असतील, गटातील आता किती नावं घेऊ, खरं तर सर्वच गटातील सर्व गावातील सर्व कार्यकर्त्यांनी हे हे निवडणूक माझ्यासाठी एवढी प्रतिष्ठेची केली होती की जीवाचं रान केलं आणि प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन ह्या ठिकाणी मतदान मागण्याची भूमिका घेतली. खरं तर ही निवडणुकीचा जर विषय पाहिला तर समोरच्या दोन विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आणि एक माजी जिल्हा परिषद सदस्य ही निवडणूक तीन जिल्हा परिषद सदस्याच्या विरोधात निवडणूक होती आणि खऱ्या अर्थाने अशोक खेडकर हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या ह्या गटातील सर्व मतदारांच्या आणि नामदार राम शिंदे साहेबांच्या विकास कामावर ही निवडणूक एक हाती या ठिकाणी ह्या गटातील सर्व मतदारांनी कार्यकर्त्यांनी करून दाखवती. ह्याच्या पुढे जाऊन सांगतो की भविष्यामध्ये मी या जिल्हा परिषद गटाचा ज्या पद्धतीने मी शब्द दिला होता तो ह्या शब्द मी खरा करून दाखवणार आणि पुढचे अनेक वर्ष, गेले पुढचे पाच वर्ष नव्हे तर अनेक वर्ष मी या गटातील गावातील सर्व कार्यकर्ते असतील, ग्रामस्थ असतील, ह्या गावांचा मी संपूर्णपणे नामदार राम शिंदे साहेबांच्या माध्यमातून कायापालट केल्याशिवाय राहणार नाही.
तर पंचायत समितीच्या कोरेगाव गणातून पुष्पा युवराज शेळके या तर चापडगाव गणातून चापडगावच्या सरपंच ज्योती प्रकाश शिंदे या विजयी झाल्यात. विजयानंतर भाजपच्या समर्थक कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. गुलालाची उधळण करत फटाक्यांची आतिषबाजी करत अशोक खेडकर कर्जतचे नगराध्यक्ष नामदेवराव राऊत यांना डोक्यावर घेत कार्यकर्त्यांनी मिरवणूक काढली.
नगरपंचायत कार्यालयात खेडकर यांच्यासह विजयी उमेदवारांचे फेटे बांधून स्वागत करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे माननीय तालुका प्रमुख बळीराम यादव, जिल्हा सरचिटणीस प्रसाद ढोकरीकर, उपनगराध्यक्ष सोमनाथ कुलथे, नगरसेवक बापूसाहेब नेटके, उपतालुका प्रमुख अंगद रुपनर, कोरेगावचे सरपंच बापूसाहेब शेळके, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती प्रकाश शिंदे, विजय तोरणमल, ज्ञानदेव लष्कर आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. विजयाच्या जल्लोषानंतर भाजपचे तालुकाध्यक्ष अशोक खेडकर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. तसेच कर्जतचे नगराध्यक्ष नामदेव राऊत यांनी गेली दहा वर्षातील दादागिरी मोडून काढल्याचे म्हटले.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात चुरशीची असणारी कोरेगाव जिल्हा परिषद गटाची ही निवडणूक ही निवडणूक आमचे सहकारी मित्र अशोकराव खेडकर यांच्या सौभाग्यवती सौ सुनीता अशोकराव खेडकर ह्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून या ठिकाणी होत्या आणि ही निवडणूक नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्याबरोबर कोरेगाव जिल्हा परिषद गटातील भारतीय जनता पार्टीच्या आणि इतर सर्व काही समविचारी कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली निवडणूक होती आणि अनेक अनेक दिवसापासूनची दडपशाही आणि गुंडगिरी ही मोडून काढण्याचं काम या कोरेगाव जिल्हा परिषद गटातील सर्व मतदारांनी या ठिकाणी केलेलं आहे. दहा वर्षापासून ज्यांनी या गटावरती अन्याय केला, विकासापासून दूर ठेवलं, परंतु ज्या अशोकराव खेडकरांनी अनेक दिवसापासून सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी झटून जे अतोनात प्रयत्न केले त्या प्रयत्नाला आज मतदारांनी यश दिलं आहे आणि साडेचार ते पाच हजार मताच्या फरकाने या ठिकाणी अशोकराव खेडकर यांच्या पत्नी सुनीता खेडकर ह्या विजय झालेले आहेत आणि एका दुष्ट प्रवृत्तीचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. मध्ये याच पद्धतीचा विकास आणि त्या गटातल्या जनतेवरती झालेला अन्याय दूर करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते अहोरात्र कष्ट करतील. नामदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या माध्यमातून तालुक्यामध्ये आणि कोरेगाव जिल्हा परिषद गटामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी केलं जाईल. अशोकराव खेडकर यांना हा सामान्य जनतेने दिलेला हा विजय आहे. हा विजय अतिशय महत्त्वाचा भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने हा विजय आहे.
कर्जतमधील मुख्य रस्त्यांवरून अफाट जनसमुदायात ही मिरवणूक कर्जतचे संत श्री गोदड महाराज मंदिरात गेली आणि तेथे दर्शन घेतले. प्रतिनिधी Ashish Bora, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, कर्जत.